अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी केल्या पाहिजे किंवा कोणत्या वस्तू आपल्या घरी आल्या पाहिजे याबद्दल माहिती देणार आहे. या वस्तू सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत, कारण आज बघायला गेले तर सोन्याचे भाव हे अगदी गगनाला भिडले आहेत. पण तुम्ही सोने चांदी घर हे वस्तू खरेदी करू शकत नाही, पण सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू नक्कीच तुम्ही घरी खरेदी करू शकता. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया दिवशी अक्षय तृतीया हा दिवस ओळखला जातो. हा दिवस 10 मेला आहे. 10 मेला अक्षय तृतीया आहे. वेगवेगळ्या भागानुसार, वेगवेगळ्या प्रांतानुसार अक्षय तृतीयाला वेगवेगळे नाव आहे. जसे की आखाती, आखाडी असे वेगवेगळे नाव आहे अक्षय तृतीयाला आहे. अक्षय तृतीया हा स्वयंभू असा म्हणजे मुहूर्त आहे. याला कुठलाही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. या दिवशी आपण कुठलीही कामे म्हणजे की जसे घर खरेदी करणे किंवा एखाद्या शुभ कार्याची सुरुवात जरी तुम्हाला करायची असेल तर या दिवशी कुठलाही मुहूर्त पाहिला जातो. पूर्ण दिवस आपण कोणत्याही वेळेत कुठल्याही टाईमला आपण हा शुभ कार्य हे करू शकतो. स्वयंभू मुहूर्तालाच 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. हा 3.5 मुहूर्तापैकी अक्षय तृतीया हा संपत्तीची देवी मानला जातो. लक्ष्मी ही या संपत्तीची देवी आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. आपण या दिवशी एखादी गोष्ट खरेदी केली तर ती संपत नाही. म्हणजे अक्षय म्हणजेच काय, तर ते क्षय म्हणजे न पावणारे किंवा न नष्ट होणारे क्षय असे या महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात केली तर ती नक्कीच यशस्वी होते. अशा या अक्षय तृतीयेला दिवशी सर्वांच्या आयुष्यात सुख आणि वैभव वाढवण्याचा अक्षय तृतीया हा सण आहे. हा सण म्हणजे शुक्रवार 10 मे पहाटे 4:17 हा सुरुवात होतो आणि 11 मे शनिवारी मध्यरात्री 2:50 हा संपणार आहे. हा 10 मे शुक्रवारी या दिवशी अक्षय तृतीया ही साजरी केली जाते. तर अक्षय तृतीयाला आपण कुठल्या वस्तू खरेदी करणार आहोत जी सोन्यापेक्षाही श्रेष्ठ आहेत, तर ती पहिली वस्तू म्हणजे पाण्याचा माठ. कारण असं म्हणलं जातं की पाण्याचा माठ हा देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. म्हणजे पाण्याच्या वस्तू ह्या देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहेत, ज्या आपण मातीपासून बनवतो. कारण माती म्हणजेच माता पृथ्वी, कारण जे मातीपासून ज्या वस्तू बनवतो ते लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. तर अक्षय तृतीया दिवशी आपण पाण्याचा माठ आणावा आणि त्याची पंचोपचारी पूजा करावी. माठावर आपण स्वस्तिक काढून तो माठाची आपल्याला पूजा करायची आणि मग त्या माठात प्यायचं पाणी भरायचं आणि त्या दिवसापासून आपण हे माठाची पाणी हे आपण काय म्हणतात पिऊ शकतो. तसंच आपल्याला जर माठाची गरज नसेल तर तुम्ही एखादा माठ आणून तो तुम्ही कुठेही एखाद्या पानपोईच्या ठिकाणी दान केला तरीही चालेल. कारण तुम्हाला जर माठाची गरज नसेल तर तुम्ही तो कुठेही दान करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे करा. करा म्हणजेच काय, जे सुगडापेक्षा जे मोठं असतं ना त्याला आपण करा म्हणतो. करा आणि केळी ह्या दोन गोष्टी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी आणायच्या आहेत. कारण कसं आपल्या घरचे जेव्हा आजी आणि आजोबा दोन्हीही जर त्यांच्यासाठी आपण करा आणि केळी ह्या दोन्हीही वस्तू आपल्या घरी आणायच्यात आणि त्या दोन्हीही वस्तूची आपल्या विधिवत आपल्याला त्याची पूजा करायची. त्यांच्यावर स्वस्तिक काढून आपल्याला अष्टगंधाने किंवा हळदी कुंकवाने स्वस्तिक काढलं तरी चालेल आणि त्यांची पूजा करायची. जर तुमचं म्हणजे आजोबा जर वारले असतील तर तुम्ही फक्त हा करा पूजला जातो. त्यामुळे तुमच्या घरातील जर पुरुष गेला असेल तर त्यांनी फक्त करा पूजायला कराचीच पूजा करावी. या दोन गोष्टी तुम्हाला नक्की खरेदी करायच्यात. अक्षय तृतीयेला आपण पितराच्या नावानं पूजा करतो, त्यांना नैवेद्य दाखवत असतो. या दिवशी तुम्ही म्हणजे तिसरी गोष्ट जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तिसरी गोष्ट म्हणजे काय, तिसरी गोष्ट म्हणजे तुळशीची माळ. तुळशीची माळ ही आपण या दिवशी घरी आणू शकतो. कारण आपल्याकडे जर एखाद्या दिवशी आपल्याला तुळस जर पूजनाला वर्ज असेल किंवा तुळस जर कसं प्रसादाला आपण तोडायचे नसते एखाद्या दिवशी, त्यावेळेस काय करायचं, भगवान विष्णूला तुळस खूप प्रिय आहे, त्यामुळे रंगनाथाच्या गळ्यात घालण्यासाठी आपण या दिवशी तुळशीची माळ ही नक्कीच आपल्या घरी आणू शकता. आणि काय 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 वेळेस काय होतं, आपण तुळशीमध्ये शिवाची पिंड ठेवतो, तर हे फार चुकीचं आहे. कारण महादेवाची पूजा करताना तुळस ही वर्ज मानली जाते. त्यामुळं तुम्हाला जर ठेवायचं असेल तर तुळशीमध्ये तुम्ही शाळीग्राम हे ठेवू शकता. तुम्ही शाळीग्रामची पहिली इमेज बघितलीच असेल तर तुम्ही शाळीग्राम हे तुळशीमध्ये ठेवा. आणि शाळीग्राम जर ठेवल्यामुळे काय होईल, तुमची भगवान विष्णूची तर पूजा होईलच, शिवाय तुळशीचीही पूजा तुमची नक्कीच होईल. त्यामुळं तुळशीमध्ये तुम्ही शाळीग्राम नक्कीच ठेवा. आणि तुमच्या जर तुळशीत भगवान म्हणजे शिवची पिंड जर असेल तर तुम्ही ते पिंड तुम्ही तुमच्या देवघरात नक्कीच स्थापन करा. अक्षय तृतीया दिवशी तुम्ही तुमच्या गळ्यात तुळशीची माळ घातली तर नक्कीच चांगले होईल. कारण कसं, कोण एखादं दारू पितं, एखादं नॉनव्हेज खातं, तर त्यांना जे सोडायचं असतं तर तुम्ही त्याची सुरुवात या दिवसापासून करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करून तुम्ही ती माळ गळ्यात घालू शकता. कारण अक्षय तृतीया हा कधीही नष्ट पावणारा दिवस आहे. कारण त्या दिवशी आपण कुठल्याही कार्याची सुरुवात केली तर ती कधीही नष्ट होत नाही. त्यामुळे तुम्ही या दिवशी प्रत्येक चांगल्या गोष्टीची सुरुवात केली तर नक्कीच ती शेवटपर्यंत फलदायी ठरेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही तुळशीमध्ये शाळीग्राम पण ठेवू शकता.
तर या दिवशी तुम्ही मिठाची खरेदी करायला विसरू नका, कारण मिठामध्ये लक्ष्मी माताचा म्हणजे स्वरूप असतं मीठ म्हणजे. तसेच पांढरा रंग हा शुक्रग्रहाशी संबंधित असतो. मग शुक्रग्रह हा मनाचे तारक असते, म्हणून आपली मनस्थिती जर चांगली असेल तर आपले मनानुसार निर्णय होतात आणि ते निर्णय खूप फलदायी ठरू शकतात. त्यामुळे मीठ हे तुम्ही त्या दिवशी नक्कीच खरेदी करा आणि मिठाची एका म्हणजे आपण मातीचं भांडं असतं का त्याच्यात घेऊन मिठाची पण तुम्हीही या दिवशी पूजा नक्कीच करा आणि मिठाचा दिवा लावा आणि मिठाचा दिवा लावल्यानंतर तो आपण पाण्यामध्ये विसर्जन करायचा आहे. त्यामुळे त्या तुम्ही या दिवशी मीठ घरी हे नक्कीच आणा आणि त्यांची पूजा करा. तसंच तुम्हाला कसं माहीतच आहे की माता महालक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रातून झाली आहे, म्हणून सर्वप्रथम हे आपल्याला अक्षय तृतीयेला मिठाची पण खरेदी करायची आहे. तर तुम्ही एवढं तुम्हाला मी आज अक्षय तृतीयाला कोणते कोणते उपाय करायचे सांगितले आहे, तुम्ही यापैकी एक उपाय नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.